Good morning traders, good morning, नमस्कार. आपण काल क्लिअरली बोललो होतो की मार्केट जर एकशे वीस ची लेवल तोडून, बघा कालचीच मार्किंग आहे, तुम्ही बघू शकता, एकशे वीस ची लेवल तोडून जर सस्टेन्ड झाला तर मी खालच्या बाजूला खेळेन, या फिर मार्केट एकशे वीस ची लेवल जर तोडेन तर मी वरच्या साईडला खेळेन. ठीक आहे. मार्केटनी काय केलं, मार्केटनी ओपन होताच आपल्या लेवलला टेस्ट केलं. ठीक आहे. आता बघा, मी जरा लेवल्स ह्या काढतो, मार्किंग करतो, त्याने तुम्हाला जरा व्हिडिओ क्लिअर दिसेल. तर मार्केट आपल्या लेवलला टच करून, परत मी एकदा बोलेन, आपल्या लेवलला रेस्पेक्ट करून गेलाय. आता लेवलला रेस्पेक्ट करणं म्हणजे काय, बघा हा अभ्यास आहे, नित्यनियमाचा एक्सपिरियन्स आहे, हा असाच पटकन भेटलेला वरदान नाहीये. याच्या पाठी खूप काही गोष्टी पडायला लागलेल्या, तेव्हाच जाऊन कुठे हा लेवल समजायला लागल्या. मी पण प्रयत्न करतो की तुम्हाला पण त्या लेवल समजा समजाव्या, या तुम्ही समजून घ्या त्या गोष्टी. आस्ते आस्ते तुम्हाला पण समजायला लागेल, तुम्ही पण एक चांगले ट्रेडर बनू शकाल. तुम्ही नक्कीच ट्रेडर आहात. चांगल्याचा अर्थ काय की तुम्ही ग्रीन मध्ये रोज क्लोज व्हाल. त्यासाठी Psychology समजणं जरुरी आहे. मार्केट ओपन होताच आपल्या लेवलला टेस्ट करून मार्केट, मी काय बोललेलो, सस्टेन झालं पाहिजे. बघा सस्टेन होणं म्हणजे याचा अर्थ काय माहिती काय, पंधरा मिनिटं कमीत कमी मार्केट त्या लेवलला राहिलं पाहिजे आणि नंतर मग तो त्या डायरेक्शनने गेला पाहिजे. जर खालची बाजू आहे, वरच्या बाजूला जर जात असेल तर मार्केट वरती जाऊन इथे सस्टेन व्हायला पाहिजे आणि नंतर वरती गेलं पाहिजे. तर मी बोलेन की यस, खरी बाईंग आली या खरी सेलिंग आले. पण मार्केट तसं काही केलंच नाही. बघा खाली आलं, परत वरती गेलं. ओके, आता जर असं आपण विचार करतो की सकाळच्या मार्केटमध्ये इथे कोणी कमवले असतील या पॉइंट चांगले घेतले असतील, तर मला तर वाटत नाहीये असं, कारण आपला जो गेम आहे तो लगभग सव्वा दहा साडे दहाच्या नंतरचा असतो, बरोबर, सव्वा दहा साडे दहाच्या नंतरचा असतो. मग त्या लेवलला मी खेळलोच नाहीये. ठीक आहे, परत पुन्हा त्याच लेवलवर मार्केट दोन तीन कॅन्डल मध्ये डे हायला आलं. ओके, डे हायला स्ट्रॅटेजी अशी आहे की डे हायच्या वरती आपण काही करू शकतो. ठीक आहे, पण त्याच्यानंतर मार्केट सस्टेन झालं पाहिजे. मार्केट सस्टेन होता होता तुम्ही जर नीट बघाल, मार्केट सस्टेन झालं, एक वरचा मुवमेंट द्यायच्या अगोदरच त्यांनी एक खालची मुवमेंट देऊन टाकली. आणि काय झालं बघा, ही जी लेवल आहे या लेवलला मार्केट येऊन थांबलं.
आता ह्याच्यात बघण्यासारखं काय, या समजण्यासारखं काय ते आपण जरा डिटेलमध्ये बघूया. की मी कालच्या व्हिडिओमध्ये पण तेच, कालच्या म्हणजे आज सकाळी जो व्हिडिओ बनवला त्याच्यामध्ये पण तुम्हाला बोललेलो, मार्केटला जर खाली यायचं असेल तर मार्केट वाट नाही बघणार कोणाची, सरकन खाली येईल. Because आपण बोलतो ना की सेलिंग is fast आणि buying is slow. Selling fast, buying slow, बरोबर आहे. तर सेलिंग तर झाली पण ती फास्ट नाही झाली आणि इथे थांबली. त्यामुळे आता मला असं वाटतंय की आता ही जी लेवल आहे नऊशे वीस ची लेवल आहे ती माझ्यासाठी अजून स्ट्रॉंग झाली. ही खालची बाजू झाली. वरच्या बाजूला मार्केटने काय केलं हे पण समजणं खूप अत्यंत गरजेचं आहे. कारण का जेव्हा मार्केट वरती आलंय तेव्हा ते बाउन्स करून वरती नाही गेले, या सस्टेन होऊन वरती नाही गेले, त्यांनी एक वरची मुवमेंट देताच खाली एक मोठा मुवमेंट दिला. म्हणजे समजा आता मी हा डे हाय तोडला असेल, ठीक आहे, इथे समजा मार्केट सस्टेन झालं तर मी कॉल घेतला, त्या वरच्या बाजूला खेळायला गेलो तर मार्केट पटकन बघा खाली येऊन थांबलाय, म्हणजे इथे परत झिरो झाले कॅपिटल आपलं. परत मी विचार करतो की इकडनं वरती घ्यायला, परत मार्केटने तेच केले. म्हणजे आज कोणी जर दहा सव्वा दहाच्या नंतर ट्रेड केलं असेल तर बघा मार्केट पुरं झोन मध्ये आहे. असं बोलायला गेलं बोलायला गेलं तर लगभग दहा वाजल्यापासून मार्केट दोन चाळीस पर्यंत हा मुवमेंट जो होता तो एक साईडवेजचा मुवमेंट होता. ह्याच्यामध्ये कोणी कमवलं आहे की नाही आहे, या कमवलं असेल त्यांचं पण अभिनंदन, जरी नाही कमवलं तरी पण त्यांचं अभिनंदन, कारण का त्यांनी कॅपिटल सेव्ह केलंय. बघा तुम्ही आज ट्रेडिंग नाही केलात याचा अर्थ तुम्ही मार्केटच्या विजनशी कनेक्ट होताय, मार्केटला कनेक्ट होताय, आणि मार्केटला कनेक्ट होणंच म्हणजे एक चांगल्या ट्रेडरची निशाणी आहे. त्यासाठी तुम्ही जर आज ट्रेडिंग नाही केलात तर काही मोठी गोष्ट नाही, दुःख नका मानू की बाबा माझ्याकडनं हा मुवमेंट मिस झाला या माझ्याकडनं हा मुवमेंट मिस झाला. मुवमेंट तर सकाळीच येऊन गेलेले, दहाच्या अगोदर जे साडेदहाच्या अगोदर जे मुवमेंट येतात तुम्हाला मार्केट दिशा कळत नाही. त्यामुळे सस्टेन हो सस्टेन होऊन जर मार्केट गेलं तर गेलंय. इकडनं बघा मार्केट सस्टेन झालंय आणि नंतर दोन वीसच्या नंतर मार्केट हा मुवमेंट दिलाय. ह्या मुवमेंटला जर तुम्ही कमवलं असाल तर तुम्ही यस, तुम्ही राईट ट्रेडर आहात. आता खूप लोकांचे मेसेज आले की ह्या मुवमेंटला आम्ही ट्रेडिंग केले, वीस तीस पॉईंट चाळीस पॉईंट कोणी काढलेले आहेत, ती वेगळी गोष्ट आहे की सगळ्यांनाच मार्केट एकसारखं दिसत नाही. मी तुम्हाला हर वेळा सांगितलंय की जेव्हा आपण रात्री अंधारात आपल्या अंगणामध्ये झोपतो गाव गावच्या साईडला, तेव्हा मोकळ्या आकाशमध्ये आपल्याला तारे दिसतात, वेगळ्या वेगळ्या दिशेत तारे दिसतात. आपण काय करतो ना, लिंक करतो, जोडतो आणि एक आकृती बनवतो, एक पिक्चर बनवतो. आता कोणाला त्याच्यामध्ये हत्ती, कोणाला घोडा, कोणाला नांगर, कोणाला बैल दिसतो. तर सगळ्यांची विजन वेगळे, पण हे एक विजन एक करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे.
बरोबर आहे. तर मी काल पण सांगितलं कॅपिटल कॅपिटल तुमच्या वाचवा आणि तुमच्या क्वांटिटी कमी करा, पण मार्केट आज सस्टेन व्हायच्या मार्गात आहे. असं काही एवढे मोठे मुवमेंट येणार नाहीत. मी ह्याला मोठे मुवमेंट बोल बोलत बोलू शकत नाही, कारण का हे सकाळी झालेले आहेत. वर खाली म्हणजे मार्केट तर वॉलेटाईल होतं, नक्कीच वॉलेटाईल होतं. त्याच्यानंतर मार्केट साईडवेज होतं. ठीक आहे, मार्केटने आता आपल्या लेवलला रेस्पेक्ट करत एक दिशा दिलेली आहे. ठीक आहे, आपण बघूया एका दिवसाच्या चार्टवरती, वन डे चार्टवरती, जी आपल्या ट्रेंडलाईन होत्या. मी काल पण तुम्हाला बोललेलो, जर तुम्हाला आठवत असेल या तुम्ही व्हिडिओ परत बघू शकता, की मार्केटला जर खाली यायचंय तर त्यांनी इथे डायरेक्टली एक रेड कॅन्डल बनवली पाहिजे, म्हणजे ती ह्याच्या खाली फॉलो कॅन्डल आली पाहिजे. फॉलो कॅन्डल म्हणजे काय, एकाच्या मागोमाग एक, म्हणजे मार्केट टोटल बेरिश झालंय, मार्केट पूर्ण निगेटिव्ह झालंय असं बोलू शकतो. मी तुम्हाला काल सांगितलं की मला असं वाटत नाहीये, कारण का इथे रिव्हर्सल होण्याचा ट्रेड जास्त आहे. आणि मार्केटने तेच केलं, मार्केटने परत रिव्हर्सलच घेतलं. त्यासाठी आता ही जी कॅन्डल बनलेली आहे ती लगभग इक्वल कॅन्डल बनलेली आहे. जर मी वन आवरच्या चार्ट वरती येत असेल तर बघा, अठराची जी कॅन्डल आहे सव्वा नऊला, तिचा हाय जो आहे तो एकशे चाळीस आहे, जी आपण लाईन लावून ठेवलेली आहे. ठीक आहे, आणि आजचा जो हाय आहे तो लगभग एकशे दहाचा आहे, एकशे दहा एकशे पाचचा आहे. म्हणजे एवढी मोठी मुवमेंट अशी आली असं बोलू शकत नाहीये. आता बघा, उद्या लोकांना इथे फ्लॅग अँड पोल, हे आता विषय सगळे इंडिकेटर्स आहेत, चार्ट पॅटर्नचे आहेत, जो अभ्यास आपण माझ्या स्टुडंट्सला आणि खूप सारे ट्रेडरना माहिती आहे की फ्लॅग अँड पोल दिसत आहे. फ्लॅग अँड पोल जर दिसत असेल आणि जर खरंच तो असेल तर उद्या वरचे टार्गेट पण आपल्याला दिसतील. बघूया उद्या काय होतंय ते. शांत राहा, जेवढं तुम्ही शांत राहाल तेवढं तुम्हाला मार्केट क्लिअर दिसेल. फक्त घ्यायचं काढायचं घ्यायचं काढायचं करू नका. थांबा, साडे दहाच्या नंतर ट्रेड घ्या, मार्केटची दिशा समजा, त्यानंतर ट्रेड घ्या. ठीक आहे, आता उद्या काय मार्केट करेल ह्याची स्ट्रॅटेजी पण बघणं खूप जरुरी आहे. बघा, क्लिअरली आपण सगळ्या ज्या लाईनी टाकलेल्या आहेत, ज्या आपण लाईनी टाकलेल्या आहेत, मार्केट आता वर खाली येऊन परत आपल्या झोनमध्ये आलेलं आहे. त्यामुळे मार्केट आता सस्टेन झालेलं आहे. मी असं बोलतो की मार्केट सस्टेन झालंय. उद्या जर मार्केटने उद्या एकशे, आपण मार्किंग परत करून घेऊया, उद्या जर मार्केटनी इथे येऊन एकशे चाळीसची लेवल जर क्रॉस करून सस्टेन झाला दहा सव्वा दहा साडे नंतर, तर मला लगभग दोनशे चाळीसची लेवल्स उद्याच मला बघायला भेटतील.
लगभग शंभर दीडशे पॉईंटची रॅली तुम्हाला भेटेल, त्याच्यापेक्षा पण वरती जाऊ शकतं. कारण का एक पॉझिटिव्ह मुवमेंट आलेला आहे बघा. ठीक आहे. आणि जर मार्केटला खाली यायचंय तर खालची लेवल माझी अजून तीच असणार आहे नऊशे वीस. त्यामुळे मला आता खूप मोठा झोन निर्माण झालेला आहे. ह्या झोन मध्ये मी ह्याला बोलतो, या मी काय सगळीच बोलतात नो ट्रेडिंग झोन. आणि नो ट्रेडिंग झोन जेव्हा बनतो तेव्हा आपण गप्प राहायचं असतं, फक्त बघायचं, समजायचं आणि शिकायचं असतं. कारण शिकल्याशिवाय आपण पुढे जात नाही, आपली प्रगती होत नाही आणि आपले स्वप्न पुरे होत नाहीत. त्यासाठी शिकणं खूप जरुरी आहे. आपण आस्ते आस्ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिकत जाऊया, समजूया आणि मार्केटला चांगल्या प्रमाणे हाताळूया. ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ बघण्यासाठी, ऐकण्यासाठी धन्यवाद. माझ्या इंस्टाग्रामच्या आयडीला फॉलो करा. माझं नवीन टेलिग्राम चॅनल चालू झालेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्टली कनेक्ट करू शकता. लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तिकडे मी तुम्हाला डायरेक्टली लेवल्स टाकत जाईन लाईव्हमध्ये, लाईव्ह मार्केटमध्ये, म्हणजे साडेनऊ ते साडेतीनच्या मध्ये. प्लस तुम्हाला बाकीचे अपडेट्स पण काय असतील ते नक्कीच तिकडे येतील. तर टेलिग्रामच्या चॅनलला तुम्ही जॉईन व्हा. धन्यवाद. Take care. Good night.